Thackeray गटाचा दसरा मेळावा पार पडत आहे. याच मेळाव्यासाठी जर आपण बॅनर हा शिवसैनिकांनी लावलेला दिसून येत नाही, मात्र लालबाग परळ प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा बॅनर लावलेला आहे दादर या परिसरामध्ये. मुंबई आपली आहे, आपला इथे आवाज आपलाच हवा, दसरा मेळावा, मराठी माणसा जागे हो, न्याय हक्कासाठी एक हो, अशा प्रकारचा हा बॅनर लावलेला आहे. या बॅनरवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचे बॅनर आपल्याला या फोटोवर दिसून येत आहेत. तसेच अमित ठाकरे, उद्धव ठाकरे यांचा सुद्धा फोटो टाकण्यात आलेला आहे. याच बाजूला मनसे नेते आणि ठाकरे गटाच्या नेत्यांच्या पदाधिकाऱ्यांचे फोटो सुद्धा टाकण्यात आलेले आहे. त्यामुळे लालबाग परळ प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे आहे दादर परिसरामध्ये बॅनरबाजी करण्यात येत आहे. त्यामुळे ठाकरे गटाच्या दसरा मेळाव्यासाठी राज ठाकरे उपस्थित राहणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा या निमित्ताने उपस्थित होत आहे. कारण दसरा मेळाव्याची तयारी जी आहे ठाकरे गटाने सुरू केलेली आहे. याच मेळाव्यासाठी जे आहेत लालबाग परळ प्रतिष्ठानच्या माध्यमातून दादर परिसरामध्ये जोरदार जी आहे बॅनरबाजी आपल्याला दिसून येत आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ठाकरे गटाचा दसरा मेळावा पार पडत आहे. याच मेळाव्यासाठी जर आपण बॅनर हा शिवसैनिकांनी लावलेला दिसून येत नाही, मात्र लालबाग परळ प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा बॅनर लावलेला आहे दादर या परिसरामध्ये. मुंबई आपली आहे, आपला इथे आवाज आपलाच हवा, दसरा मेळावा, मराठी माणसा जागे हो, न्याय हक्कासाठी एक हो, अशा प्रकारचा हा बॅनर लावलेला आहे. या बॅनरवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचे बॅनर आपल्याला या फोटोवर दिसून येत आहेत. तसेच अमित ठाकरे, उद्धव ठाकरे यांचा सुद्धा फोटो टाकण्यात आलेला आहे. याच बाजूला मनसे नेते आणि ठाकरे गटाच्या नेत्यांच्या पदाधिकाऱ्यांचे फोटो सुद्धा टाकण्यात आलेले आहे. त्यामुळे लालबाग परळ प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे आहे दादर परिसरामध्ये बॅनरबाजी करण्यात येत आहे. त्यामुळे ठाकरे गटाच्या दसरा मेळाव्यासाठी राज ठाकरे उपस्थित राहणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा या निमित्ताने उपस्थित होत आहे. कारण दसरा मेळाव्याची तयारी जी आहे ठाकरे गटाने सुरू केलेली आहे. याच मेळाव्यासाठी जे आहेत लालबाग परळ प्रतिष्ठानच्या माध्यमातून दादर परिसरामध्ये जोरदार जी आहे बॅनरबाजी आपल्याला दिसून येत आहे.